एकोणीसशे चाळीसच्या दशकात भारत स्वातंत्र्यासाठी हातघाईची लढाई लढत होता. ब्रिटिशांनी आपला देश सोडावा म्हणून महात्मा गांधींनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये चले जावची गर्जना केली. त्या आंदोलनातलं एक तेजस्वी स्वातंत्र्य पर्व कृष्णा वारणेच्या खोऱ्यात आकाराला आलं होतं. krantisinha nana patil, नागनाथअण्णा नायकवडी, किसनवीर, जी डी बापू लाड, यशवंतराव चव्हाण, काशीनाथ देशमुख, गोविंदराव खोत यांनी या पट्ट्यातल्या सहाशे पन्नास गावांमध्ये प्रतिसरकार स्थापन केलं होतं. सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातल्या जनतेसाठी हे पत्री सरकार होतं. एकोणीसशे त्रेचाळीस सेहेचाळीस या काळात इथलं ब्रिटिश अस्तित्व बेदखल करत त्यांची जागा या पत्री सरकारांनी घेतली. ते चालवणाऱ्या मंडळींच्या रोमहर्षक कहाण्या आपल्या कानावर अनेकदा पडल्या असतील. पण या पत्री सरकारामध्ये महिलांचा देखील सिंहाचा वाटा होता. त्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष झालंय. पत्री सरकारला आधाराचा खंबीर टेकू देणाऱ्या अनेक रणरागिणी होत्या. त्यातल्याच एक होत्या सोलापूरच्या राजामती पाटील. राजामती पाटील यांची ही स्टोरी काय आहे पाहूयात या व्हिडिओमधनं. हे सरकार यशस्वी व्हावं म्हणून शेकडो स्त्रियांनी अप्रत्यक्षरित्या मदत केली. क्रांतिकारकांची घरं सांभाळण्यापासून ते लढाईच्या आघाडीवर शस्त्र चालवण्यापर्यंत सारी कामं केली. बहुतांश जणींचं योगदान हे इतिहासाने जतन करून ठेवलंच नाही, पण त्यांचा पराक्रम अजूनही इथल्या जनतेच्या मनांमध्ये रुंजी घालत असतो. सगळ्या जाती धर्मांमधल्या या महिला होत्या. त्यात लीलाताई पाटील, मुक्ताबाई साठे, इंदुमती पाटणकर, सोनुबाई जगताप, लक्ष्मीबाई पाटील, इंदुमती पाटील, लक्ष्मीबाई नायकवडी, शकुंतलाबाई रणखांबे, डॉक्टर नलिनी पंत, पद्मावती कुलकर्णी, ताराबाई कापुरे अशी नावं समोर येतात. त्यात राजामती पाटीलही येतात. ऐतवाड्याची ताई म्हणून प्रसिद्ध पावलेल्या राजामती पाटील हे एकोणीसशे वीस मध्ये सांगलीच्या ऐतवाड्यात जन्मल्या. सोलापुरात उच्च शिक्षण घेत असतानाच त्या भाई विभूते, कैलाशचंद्र मेहतांसारख्या क्रांतिकारकांच्या संपर्कात आल्या. राजामती ताईंनी स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस ला त्यांना अटक झाली. अकरा महिन्यांची सजा भोगण्यासाठी त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये झाली. सातारच्या लक्ष्मीबाई नायकवडी, धुळ्याच्या लीलाताई पाटील याच तुरुंगात शिक्षा होऊन आल्या होत्या. सजा भोगल्यानंतर राजामती ताईंना सोलापुरात येण्यास ब्रिटिशांनी बंदी घातली होती. त्या आपल्या ऐतवडे गावी आल्या, पण तिथंही त्या स्वस्थ बसल्या नाही. नाना पाटलांच्या पत्री सरकारमध्ये सामील झाल्या. ब्रिटिशांसोबत लढण्यासाठी नानांना पैसा आणि हत्यारं हवी होती. त्यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह चौदा एप्रिल एकोणीसशे चौवेचाळीसला चिमठाण्यात धुळ्याचा सरकारी खजिना लुटला. साडेपाच लाख रुपये किमतीचा हा खजिना यशस्वीपणे साताऱ्यापर्यंत सुरक्षित घेऊन जाण्याची योजना याच राजामती ताईंनी आखली होती. नंतर राजामती ताईंवरती पुणे आणि गोव्यातून शस्त्रास्त्र आणण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. वेश बदलून ब्रिटिश पोर्तुगीजांना चकवा देत आणि वाटेत अनेक हाल अपेष्टा सहन करत त्यांनी ही मोहीम देखील फत्ते करून दाखवली. येरवड्यात सजा भोगणाऱ्या लीलाताईंची सुटका करण्याची योजना नानांनी एकोणीसशे पंचेचाळीसच्या मे महिन्यात आखली होती. त्यावेळी लीलाताई ससून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होत्या. विजयाताई लाड आणि शालूताई मिरगे यांच्या मदतीने लीलाताई पोलिसांच्या हातावर तुरी देण्यात यशस्वी ठरल्या.
पळ काढल्यानंतर त्या लपत छपत चार दिवसांनी साताऱ्यात येऊन पोहोचल्या. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेपासून प्रेरणा घेऊन नानांनी तुफान सेना सुरू केली होती. या तुफान सेनेच्या महिला विभागाच्या कॅप्टन पदाची जबाबदारी लीलाताईंनी समर्थपणे उचलली आणि त्यांना मदत होती राजमती ताईंची. राजामती ताईंनी महिलांसाठी ऐतवाड्यात लष्करी प्रशिक्षण केंद्रही सुरू केलं होतं. आझाद हिंद सेनेत भाग घेतलेल्या मनसा सिंग आणि नानक सिंगांकडनं त्यांना मार्गदर्शन लाभलं होतं. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी ब्रिटिश सैनिक आणि राजामती ताई सहभागी असलेल्या या क्रांतिकारकांमध्ये चकमक झाली. त्यांनी ब्रिटिशांच्या गोळ्यांना गोळीनेच प्रत्युत्तर देत सर्वांची सुटका करून घेतली. त्यांच्यासारख्याच इतर अनेक जणी देखील स्वातंत्र्य संग्रामात हिररीने उतरल्या होत्या. त्यांनी फक्त ब्रिटिशांसोबतच दोन हात केले असं नाही, तर शेतकऱ्यांना लुटणारे सरकारी कर्मचारी आणि सावकारांना देखील वठणीवर आणलं. राजमतीताई, लीलाताईंच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या महिलांना जरब बसावी आणि म्हणूनच ब्रिटिशांनी धमकी आणि छळाचा वापर करायला सुरुवात केली. या महिलांच्या घरोघरी जाऊन कुटुंबियांना मारहाण करणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, कोठडीत डांबून ठेवणं, घरादाराची नासधूस करणं असे अमानुष प्रकार ब्रिटिश करत होते. हे ब्रिटिश गर्भवती महिलांना इतक्या क्रूरपणे मारहाण करायचे की अनेक जणींचा गर्भपात झाला होता, तर काहींची बालकं मानसिकदृष्ट्या विकलांग पैदा झाली होती. पण आभाळा एवढं धैर्य गोळा केलेल्या या सामान्य स्त्रियांनी स्वातंत्र्य चळवळ आणि आपल्या नेत्यांशी गद्दारी कधीच केली नाही. याच होत्या त्या पत्रीसरकारला आधाराचा खंबीर टेकू देणाऱ्या रणरागिणी. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक गोष्टींसाठी lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.